दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
एक्क्याऐंशी नव्वद रुपये सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये.
शहाऐंशी सुपर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर एक्क्याऐंशी एन मार्का दोनशे दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये, ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
ऐंशी नव्वद डबल बी दोनशे एकावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
एकसष्ट सत्तर जे मार्का. हा हॅलो हॅलो
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
जे मार्का. हॅलो.
दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
एकाहत्तर ऐंशी नव्वद एच
काय तीन पिशवी
तीनशे रुपये डबल.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी एच मार्का.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर
एकसष्ट. सत्तर ऐंशी रुपये. एन मार्का. मंचर मंडी में आना, नसीरपुर जाएंगे या गुड़गांव जाएंगे?
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर. जे मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
पासष्ट एक्क्याऐंशी नव्वद सुपर.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकाहत्तर एक्क्याऐंशी
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी. एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर. ऐंशी. एन मार्का.
दोनशे रुपये.
तुला दोनशे दोनशे अकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एन मार्का.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे रुपये डबल बी दोनच आहे ना, दोनशे सत्तर रुपये म्हणजे मार्का त्याच्यात नाही.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एच मार्का कर ही दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक तीनशे रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये.
तीनशे तीस तीस एक दोन डबल बी. चालेल गेला ऐंशी काय त्याला काय
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर ऐंशी रुपये एन मार्का हा लागलं ते एम एन मार्काचं
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी सुपर.
एकाचे दोनशे वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये,
पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न पासष्ट सत्तर जे मार्का.
तीनशे दहा रुपये. दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये.
एकावन्न बावन्न पासष्ट सत्तर जे मार्का का
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, नव्वद रुपये.
पंच्याऐंशी नव्वद सचिव एच जी कर रे, एच जी मार्का का हा एच जी एच जी
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद एम मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एम मार्का.
दोनशे एकावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये.
बावन्न पंचावन्न एकसष्ट एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी सुपर.
एक गोळा आहे.
एकच आहे का? तीनशे दहा रुपये डबल बिकर.
खाली फोटो खाली हा फोटो.
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
पाच दहा पंधरा पंचवीस तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ एकसष्ट सत्तर रुपये. जे मार्का. जेला किती करायचे?
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सु सुपर. हॅलो, हाँ, क्या भाड़ा आजादपुर? इकतीस रुपये लगेगा ना?
सहा पाकिट.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये दोनशे नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद.
हा, तीन आहे, ती एक आहे, तीन एक.
काय मार्क ते मार्क एम मार्क कर हे किती?
दोनशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर रुपये.
पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न पासष्ट सत्तर एम मार्क कर. ठीक आहे. हे दोनशे अक्का
दोनशे तीस दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद तीनशे एम मार्क कर ते. ते दोनशे रुपये.
त्याला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
पाच दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर जे मार्का. जे मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
एक्क्याऐंशी नव्वद रुपये सुपर कर.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी एन मार्का. ही दोनशे रुपये.
दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
पाच दहा पंचवीस तीस पस्तीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर जे मार्क.
दोन गोळे दोन.
ही दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच रुपये, तीनशे पाच रुपये.
पाच रुपये डबल बी कर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी सुपर.
एक गोळा तीनशे दहा.
तीनशे दहा रुपये डबल बी कर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर जे मार्का. दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पाच दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी एन मार्का.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.